वाडी तांड्यावरून आलेली सर्व माणसं कसं आपण एक जीवानं, एक दिलानं हे प्रशिक्षणाचं आपलं फूल आनंदी बनवलं, कसं एक आनंददायी वातावरण केलं, हे आपल्याला या 10 दिवसाच्या माध्यमातून आपल्या सर्वांच्या लक्षात आलेलं आहे. तुम्ही आम्हा सर्व सुलभकांचा या ठिकाणी सन्मान केला, यथोचित सत्कार केला, त्याबद्दल मी वेगळ्या भाषेत बोलायचं झालं तर एवढंच म्हणेन, हजारो फूल अपुरे असतात त्या नववधूला सजविण्यासाठी, हजारो फूल अपुरे असतात त्या नववधूला सजविण्यासाठी, पण एकच फूल पुरेसं असतं एकमेकांना आपलेसं करण्यासाठी. या स्नेहाच्या माध्यमातून तुम्ही आपल्या सर्व माणसांना आपलेसं करण्याचा प्रयत्न केलेला आहात. शेवटी मी एवढंच म्हणेन, सर, 10 दिवसाच्या काळात तुमच्यापासून आम्ही खूप काही शिकलो आहे. या 10 दिवसाच्या काळात तुमच्यापासून आम्ही खूप काही शिकलो आहे. तुमचे आभार कसं मानू या ओझ्याने मी वाकलो आहे, या ओझ्याने मी वाकलो आहे. जसं तुम्ही म्हणालात की तुमच्यापासून आम्हाला खूप मिळाले, परंतु आम्हालाही तुमच्यापासून खूप काही शिकायला मिळालेलं आहे. खूप काही म्हणजे गोष्टी आम्हाला अनुभवायला मिळालेल्या आहेत, शिकायला मिळालेल्या आहेत. तर तुम्ही यथोचित सन्मान केला. अतिशय आनंददायी वातावरणामध्ये हा आपला प्रशिक्षण वर्ग म्हणजे समारोपाकडे वाटचाल करीत आहे. तुम्ही आम्हाला शेवटपर्यंत चांगल्या पद्धतीनं सहकार्य केला, या ठिकाणी यथोचित बोलून सन्मान केला, माझं बोलणं ऐकला, त्याबद्दल मी आपले सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद मानतो आणि माझ्या वाणीला विराम देतो. धन्यवाद.